लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या pusegav तालुका खटाव येथील परमपूज्य श्री सेवागिरी महाराज यांच्या 76व्या पुण्यस्मरणानिमित्त pusegav येथे आज रथ सोहळा संपन्न होत आहे. पाहूया सविस्तर या बातमीमधून. महाराष्ट्रासह आंध्र कर्नाटकातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या pusegav तालुका खटाव येथील परमपूज्य श्री सेवागिरी महाराजांच्या 76व्या पुण्यस्मरणानिमित्त आज रथसोहळा संपन्न होत आहे. यानिमित्त pusegav नगरीमध्ये लाखो भाविकांची उपस्थिती झाली असून परमपूज्य श्री सेवागिरी महाराजांची प्रतिमा व पादुका ठेवलेल्या रथाची पुसेगावातून प्रदक्षिणा सुरू झाली आहे. कायदा व सुव्यवस्था ठेवण्यासाठी पोलीस फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. pusegav ग्रामपंचायतीच्या वतीने सुद्धा सर्व सोयी सुविधांचे आयोजन करण्यात आले आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.